नमस्कार. प्रियाचे गोडवे कल्पना खूपच गात असते. ती म्हणत असते, तन्वीच्या मनात एक आणि तोंडावर एक असं काही नाही. खरं तर मी प्रत्येक मुली बघितल्या ज्या विश्वासघात करतात, पण तन्वी मात्र स्पष्ट बोलते आणि या गोष्टीचा मला अभिमान आहे. तेव्हा कल्पनाच्या शेजारी बसलेल्या प्रियाला बघून अर्जुन लगेच तिच्या जवळ जातो आणि तिचा हात धरत तिला फरफटत घराबाहेर काढतो. तेव्हा कल्पना अर्जुनला बोलते, अर्जुन तू हे काय करतोस? तू तन्वीशी असं वागू शकत नाहीस. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, बस कर मम्मा, बस कर, काय चाललंय काय तुझं? अगं मला मान्य आहे की तुला अजिबात अजिबात सायलीवरती रागवायचं नाही. सायलीवरती तू चिडचिड करतेस ना, ती फक्त दाखवण्यापुरती, पण तुझ्या मनातून तुला किती त्रास होतोय, तुला किती वेदना होत आहेत हे मला तुझ्या डोळ्यात दिसतंय. मम्मा तू काहीही बोल, या तन्वीचे कितीही गोडवे गा, तरी सुद्धा या तन्वीचमुळे आमच्या आयुष्याला एक वेगळं वळण लागलंय. खरं सांगायचं तर मम्मा, तुला असं नाही का वाटत की या तन्वीने आमच्या आयुष्याची माती केली? तेव्हा लगेच कल्पना बोलते, तन्वीने तन्वीने तुमच्या आयुष्याची माती केली? अरे जरा विचार कर, तुमच्या आयुष्याची माती करण्यासाठी तुम्ही स्वतः जबाबदार होतात. तुमच्या स्वतःच्या त्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजमुळे तुम्ही तुमच्या आयुष्याची माती करून बसलात. तेव्हा लगेच प्रिया बोलते, बघितलंस ना मामी, मी कितीही चांगला वागायचा प्रयत्न केला तरी सुद्धा अर्जुन मात्र माझ्याशी तिरस्कारपणानेच वागतो. खरं सांगायचं तर मी प्रत्येक वेळेला या घराच्या भल्याचा विचार केला, पण या घरात मात्र कोणीही माझ्या भल्याचा विचारच करत नाही. तेवढ्यात पूर्णाजी अर्जुनला बोलते, अर्जुन बस झाली तुझी नाटकं, काय चाललंय काय तुझं? तू या घरातल्या नातीवरती अशा प्रकारे ओरडू शकत नाहीस. तेव्हा मात्र अर्जुन बोलतो, हो का, मी या घरातल्या नातीवरती ओरडू शकत नाही, मग तुम्ही या घरातल्या सुनेवरती जे घाणेरडे आरोप केले, तिला धक्के मारून घराबाहेर ना काढलं, ते बरोबर केलं? खरं सांगायचं तर स्वतःच्या मनाला विचारा, तुम्ही सायलीसोबत जे वागलात ते योग्य होतं का? त्यावेळेला कल्पना बोलते, म्हणजे जी आमच्या घरची सूनच नाही, जी फक्त कॉन्ट्रॅक्ट करून एका वर्षासाठी या घरात आली होती, त्या मुलीला आम्ही या घरात कसं ठेवायचं अर्जुन? तेव्हा अर्जुन बोलतो, बस कर मम्मा, अगं स्वतःच्या मनाला विचार की सायलीने या घरासाठी काय काय केलंय.
खरं सांगायचं तर सायली तुमच्या सगळ्यांमध्ये हरवून गेली होती. तिने या कुटुंबाला एक केलं होतं. सायलीने या कुटुंबाला जपलं होतं. मम्मा, तू असा विचारच करू नकोस. तू असा विचार का करतेस मम्मा? तेव्हा लगेच कल्पना बोलते, हो जपलं होतं की, पण ते सुद्धा तिचं कॉन्ट्रॅक्टच असलं तर? तेव्हा मात्र प्रतिमा बोलते, कल्पना अगं काय बोलतेस तू? अगं जरा तुझ्या वागण्याचा विचार कर ना. स्वतःच्या मनाला सुद्धा माहितीये की सायली कधी असं वागूच शकत नाही, तरी सुद्धा तू सायलीबद्दल असा गैरसमज करून घेतलायस. मला खरंच नाही पटत. खरं सांगायचं तर तू स्वतः विचार करायला पाहिजेस. जी मुलगी कॉन्ट्रॅक्ट करून या घरात आली त्या मुलीला खरं तर या घरातल्या लोकांशी कसलाच संबंध ठेवायचा नव्हता. एक वर्ष या घरात राहायचं होतं, नंतर स्वतःचा बोजा बिस्तारा आवरून या घरातून जायचं होतं. पण त्या मुलीने मात्र या घराला आपलंसं केलं. या घरातील प्रत्येक प्रॉब्लेम तिने सोडवायचा प्रयत्न केला. एवढंच काय तर घरातल्या प्रत्येक माणसांच्या मनामध्ये तिने स्वतःचं स्थान निर्माण केलं. हे तिच्या कॉन्ट्रॅक्टमध्ये लिहिलं होतं का? कल्पना अगं जरा साधा विचार कर. जी मुलगी आपल्या मनाने या घरात स्वच्छ राहण्याचा प्रयत्न करते, पण त्या मुलीला मात्र तुम्ही धक्के मारून घराबाहेर काढलं, हे मला सुद्धा पटलं नव्हतं. आणि राहिला प्रश्न तन्वीचा आणि अस्मिताचा, तर तन्वी आणि अस्मिताने मुद्दामून त्यांच्या वाढदिवसाच्याच दिवशी कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर का दाखवले? कारण तन्वीला अर्जुनशी लग्न करायचं आहे आणि सायलीला या घरातून धक्के मारून बाहेर काढायचं होतं म्हणून. आणि अस्मिताला तर कधीच सायली आवडलीच नाही. म्हणजे या घरात आल्यापासून मी तर हेच बघते. कल्पना, त्यांना जे पाहिजे होतं तेच तू केलंस. मुळात तुला समजायला पाहिजे होतं कल्पना की तू काय वागतेस ती. अगं त्या मुलीला तर लहानपणापासून तिच्या आईचं प्रेम सुद्धा भेटलं नाही, पण या घरात आल्यानंतर मात्र तिला आई, वडील, आजी, बहीण आणि भावाचं सुद्धा प्रेम मिळालं. त्या मुलीला एवढं सगळं प्रेम मिळत असताना ती मुलगी त्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजला विसरून सुद्धा गेली होती. पण या प्रियाने म्हणजेच तन्वीने हे सगळं कारस्थान उधळून लावलं आणि तिच्या आयुष्यात नवीन वादळ निर्माण केलं. तेव्हा कल्पना विचार करते, कल्पना स्वतःशीच बोलते, प्रतिमा जे बोलतेय ते योग्य आहे, पण हा विचार माझ्या मनात का आला नाही? मी सायलीला तडक घराबाहेर कसं काय काढलं?
मी असं करायला नको होतं का? माझं चुकलंय का? खरंच माझं चुकलंय. मी असं करून खूपच मोठी चूक केली. आजपर्यंत ज्या मुलीने माझ्यावरती विश्वास ठेवला, ज्या मुलीने माझ्यावरती विश्वास ठेवून प्रत्येक वेळेला माझी साथ दिली, प्रत्येक पावलोपावली ती माझ्या शब्दानेच चालत होती, माझा शब्द हा शेवटचा शब्द हेच तिच्या मनाने ठरवलं होतं, पण त्याच मुलीला घराबाहेर काढताना मी अजिबात विचार केला नाही. माझं चुकलं, मी असं खरंच वागायला नको होतं, पण आज मात्र बस झालं. तेवढ्यात तन्वी म्हणजेच प्रिया स्वतःशीच म्हणते, वाट लागली. एवढा सगळा प्लॅन घडवून आणला होता, पण या प्रतिमाच्या बोलण्यामुळे जर काही कल्पना बिथरली तर मात्र वाट लागली. काही झालं तरी या कल्पनाला बिथरू द्यायचं नाही. तेवढ्यात प्रिया बोलते, मामी अगं तू माझं ऐक ना. तेवढ्यात अर्जुन बोलतोय, ए बावळट मुली गप्प बस, आता जर का तोंडातून एक जरी शब्द काढलास ना तरी सुद्धा तुला इथून धक्के मारून बाहेर काढेल. आधीच तुला या घराचे दरवाजे मी बंद केले आणि पूर्ण आजी शेवटचं सांगतो, जर का तुला ही ही तन्वी या घरात पाहिजे असेल तर स्वतःच्या नातवाला विसरावं लागेल. मी कुठेही राहीन पण या घरात पाऊल ठेवणार नाही. आता तुझ्या मनाला विचार की तुला तन्वी पाहिजे की तुला मी पाहिजे. तेव्हा पूर्णाजी म्हणते, अर्जुन हा काय प्रश्न आहे? तुला काय वाटतं की नाही असा प्रश्न विचारताना? त्यावेळेला अर्जुन बोलतो, बस झालं, मला याच्यावरती लेक्चर नको आहे, तर मला खरं काय ते सांग. आता जर का तसा विचार करत असलीस ना तर मी तुला आधीच सांगतो, जर का तुला तन्वीला घरात घ्यायचं असेल तर मी आत्ताच्या आता माझं कपडे घेऊन इथना चालता पडतो. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, अरे दादा असं काय करतोयस तू, अरे समजून तर घे. तेव्हा अर्जुन बोलतो, तू तर गप्पच बघ. खरं तर त्या दिवशी सायली तुझ्याकडे भाऊ या नात्याने बघत होत्या, भाऊ आपली बाजू घेईल असं त्यांना वाटत होतं, पण त्यावेळेला तू मात्र त्यांच्याकडे पाठ फिरवलीस आणि आता तू माझ्याशी बोलायला येतोयस. यायचा प्रयत्न करू नकोस, कारण मी तुझ्यावरती विश्वास नाही ठेवणार. तेव्हा पूर्णाजी तन्वी समोर हात जोडते आणि तन्वीला म्हणते, तन्वी सॉरी, पण माझ्यासाठी माझा नातू महत्वाचा आहे, कारण मी त्याच्याशिवाय राहू शकत नाही. सो तू प्लीज तू प्लीज जा. तेव्हा मात्र तन्वी चांगलीच हादरलेली असते. त्यावेळेला अस्मिता मध्ये काही बोलणार तेवढ्यात प्रतिमा बोलते, अस्मिता तू गप्प बस. आणि मला काय वाटतं माहिती आहे का अस्मिता, अगं माहेरी राहून कधीच लग्न झालेल्या मुलीला किंमत नसते आणि किती दिवस माहेरी राहायचं याला सुद्धा एक प्रमाण असतं. पण तुला मात्र माहेरी राहायची हौसच भारी, पण राहा ना माहेरी, तर भावाच्या संसारामध्ये लुडबुड का करतेस?
तेव्हा मात्र अस्मिता बोलते, प्रतिमा आत्या येईल ते तोंडाला बोलू नकोस. तेव्हा कल्पना अस्मिताचं थोबाड फोडते आणि अस्मिताला बोलते, प्रतिमाशी या आवाजात बोलायचं नाही आणि प्रतिमा जे बोली ते योग्य आहे. मुळात तू स्वतः लवकरात लवकर इथून चालती पड. तेव्हा मात्र अस्मिता बोलते, प्लीज मम्मा, काय चाललंय काय तुझं? वारा येईल त्या दिशेने काय जातेस? अगं जरा विचार कर ना तू. तेव्हा मात्र कल्पना बोलते, विचार करायची वेळ निघून गेली. खरं तर विचार करायला पाहिजे होता जेव्हा तुम्ही माझ्या मनात नाही नाही ते भरवत होतात. तन्वी, तू तर तुझं तोंड दाखवूच नकोस, आत्ताच्या आता इथून चालती पड. तेव्हा मात्र तन्वी पूर्णाजीकडे बघत असते. तेव्हा पूर्णाजी म्हणते, नाही तन्वी, मी तुला या घरात घेऊ शकत नाही, कारण माझ्यासाठी जर का कोणी महत्वाचा असेल तर तो फक्त आणि फक्त अर्जुनच आहे. तेव्हा प्रतिमा बोलते, तन्वी या घराचं भलं चिंतेस ना तू? तेव्हा तन्वी बोलते, हो. त्याच वेळेला मग प्रतिमा बोलते, या घराचं जर का भलं चिंतेस तर अर्जुन आणि पूर्णाजीचं म्हणणं आहे की तू या घरात येऊ नये, म्हणजे या घराचं भलं होणार, मग तू स्वतःहून जा की या घरातून. तेव्हा मात्र चांगलाच धक्का प्रियाला बसलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अर्जुनने प्रियाला तर धक्के मारून घराबाहेर काढलेलंच आहे आणि अस्मिताची तर चांगलीच बोलती बंद केलेली आहे, पण खरोखर प्रिया तिथून शांतपणे निघून जाईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.